शेतकऱ्याबद्दलचं सरकारची जी भूमिका आहे ती सरकारने जाहीर केली आहे मला वाटतं प्रथमताच शेतकऱ्यांसाठी इतकी भरीव मदत सरकारने जाहीर केली आम्ही ही मदत दिल्यानंतर सुद्धा स्वतः सरकार हा विचार करतं की आणखीन काही देता येईल का याच्याबद्दलचं सरकारचं धोरण सुद्धा वरिष्ठ नेते ठरवतील परंतु अशा वेळेला जेव्हा शेतकरी संकटात आहे शेतकऱ्याची शेती वाहून गेलेली पिकं सर्व पडलेली आहेत फळबागा नष्ट झालेल्या आहेत अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा सर्वांनी एकत्रित येऊन शेतकरी कसा त्याच्या पायावर उभा राहील याकडे लक्ष देणं मला वाटतं गरजेचं आहे राजकारण करायला इतर माध्यम आहेत ना पण जो हंबरडा शेतकऱ्यांनी फोडलाय त्याला सांत्वन किंवा त्याला सह त्याला सहकार्य करण्यापेक्षा इतर राजकारण करण्याकडे या लोकांचा कल आहे उद्या येतील सरकारला दोन चार शिव्या देतील शिंदे साहेबां एक दोन शिव्या देतील आणि टोमने मारतील झाला त्यांचा मोर्चा तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करताय शेतकऱ्यासाठी तुमची भूमिका काय तुमच्या सरकारच्या काळामध्ये आलेले जे अडचणी होत्या तुम्ही किती सॉल्व्ह केल्या त्या प्रश्नाची उत्तर द्या ना म्हणजे जेव्हा सत्तेत असतात त्या टायमाला काही करायचं नाही आणि जेव्हा सत्तेत नसेल त्या टायमाला वा शेतकऱ्यासाठी असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे या सर्व गप्पा ज्या आहेत त्या लोक शेतकऱ्यांना कळाल्या आहेत आज प्रत्येक मंत्री असेल प्रत्येक आमदार असेल प्रत्येक कार्यकर्ता असेल हा शेतकऱ्यां जवळ गेलेला आहे शेतकऱ्यांना भेटतोय शेतकऱ्यांची अडचण समजून घेतोय आणि एकनाथ शिंदे साहेबांचं त्याच्या पुढे जाऊन वैयक्तिक मदतीचा सुद्धा ओघ त्याने सुरू केलेला आहे म्हणून शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्यांच्याशी त्यांच्याबरोबर बरोबर राहा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुखामध्ये सहभागी झालं पाहिजे नव्हे मोर्चा काढायचा आणि लोकांना आपल्या पक्षाचं शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा प्रयत्न सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे लोकांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे आम्ही काही आश्वासन देत असतो गावात नदीला आणून द्या अशी मागणी केली तसं आश्वासन देखील आम्ही देतो अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं नाही याची याची दखल मुख्यमंत्री घेतील निश्चित घेतील मंत्र्यांनी काय विधान करावे नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे नाही केलं पाहिजे याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी पण पण दिलेले दिलेल्या अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ती निश्चित दखल घेतली महायुतीमध्ये निधी आमदार नाही नाही ना सरकारने धोरण ह्यासाठी स्पष्ट केलेलं आहे की मागच्या वेळेला इलेक्शनचं वर्ष होतं त्यावेळेला जुन्या आमदारांना भरभरून सर्वांना निधी दिलेला आहे जे नवीन आमदार निवडून आले त्यांनी त्यांच्या मतदारसंघात काय करायचं आता या बाकीच्या योजनेला जो काही पैसा डायवर्ट केला जातो त्यामुळे असलेलं आर्थिक संकट यामुळे पहिल्यांदा नवीन आलेल्या आमदारांना त्यांनी काही आश्वासन दिलेलं असतं त्यांच्या मतदारसंघामध्ये काही लोकांना सांगतात की आम्ही हे करू ते करू तर त्यांना प्रायोरिटी द्यावी असं सरकारचं एकमत बनलेलं आहे आणि तशा सूचना नेत्यांनी खाली सर्वांना आहेत आणि म्हणून हा काही कालावधीनंतर जुने आमदारांना सुद्धा निधी देण्याचा सरकारचा मान असेल संजय राऊत असं म्हणतात की मराठवाड्याची पूरस्थिती गंभीर आहे परंतु सरकार गंभीर नाही पंतप्रधानांच्या स्वागतासाठी सरकार व्यस्त होतं आणि मराठवाड्यातल्या पूर जे दिले, ती दूर टेक एक लक्षात पंतप्रधान आले त्यांचा प्रोग्राम हा वेगळा विषय असतो मुख्यमंत्री जाऊन कसं बनवत जी यंत्रणा असते प्रॉपर यंत्रणा ते सगळं काम त्याच्या एकदम स्पीडने चाललेलं आहे त्यांचं आणि म्हणून त्यांनी तातडीने सरकारने जे आदेश दिले त्या त्या कामामध्ये सगळे अधिकारी गुंतलेले महाराष्ट्रातले सर्व अधिकारी पंतप्रधानांना चला कार्यक्रमाला का असं काही झालेलं नाही परंतु ज्यांना फक्त टीका करायची आज पंतप्रधान आले त्यांनी रेल्वेच्या घोषणा केल्या त्यांनी इतर बाबीच्या घोषणा केल्या आज महाराष्ट्राला देऊन जे गेलेले होते म्हणून त्यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे त्याच्यावर टीका कसली करता तुम्ही अहो हे मिळणं सुद्धा काही कमी गोष्ट नाही म्हणून हा एखादा प्रोटोकॉल जर सरकारने चांगल्या पद्धतीने जर केलं असेल किंवा गेले असतील किंवा कार्यक्रम चांगला सुरू झाला असेल त्याच्यावर टीका करणं योग्य नाही महाराष्ट्र जर प्रगतीपथावर जायचं असेल तर त्यासाठी ह्या सर्व गोष्टी करणं गरजेच्या असतात आणि त्या केल्या पाहिजेत म्हणून अशा टीकेकडे लोक लक्ष देत नाही तुम्ही असं म्हणालात की एकही बिस्किटचा पुडा सोबत न घेऊन येणारा नेता येऊ राहिला तर खरे त्याच्यावर असं म्हटलं की ज्यांनी तुम्हाला मोठं केलं तुम्ही त्यांचं चांगलं कौतुक करायला पाहिजे नाही तुम्ही त्यांना पक्षाला रॉयल्टी द्यायला पाहिजे की तुम्हाला त्यांनी मोठं केलं अहो आम्ही पक्षाला रॉयल्टी तर देतोच असतो होतो ना पक्षाला काय आम्ही रॉयल्टी दिली नाही असं म्हणायचं आहे का खैरेने किती रॉयल्टी दिली बिचारा जी आज जे त्याचे हाल आहेत ना हे रॉयल्टी दिल्यामुळे म्हणून काय आज तुम्ही शेतकऱ्याला काय देताय तुम्ही जाऊन आता फक्त पीक घेणार एखादं मोसंबीचं झाड आता दाखवू पाहणार एखादं डाळिंबाचं पाडणार एखादं मक्याचा कनिज पाहणार आणि त्याचे फोटो सामना छापणार याच्याने शेतकऱ्याला असं म्हणतो का शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना आणि हे या लोकांना ते सवय नाही ना ही लेना बँक आहे देना बँक थोडी रॉयल्टीच कसं आहे म्हणजे किती रॉयल्टी द्यावं लागायची खैरे किती दिली असं तुम्हाला आता रॉयल्टीचा तुम्हाला बॅलन्सशीट देणं अपेक्षित आहे का थोडक्यात हे आता ज्यांनी ज्यांनी रॉयल्टी दिली त्यांना त्यांना सर्वांना विचारा आता आता ह्या काही गोष्टी असतात बोलायचे नसतात परंतु हे टोल टॅक्स टाईप सगळं असतो ना ते सगळं त्या ती पद्धत त्यांच्याकडं काही नव्हती असं तर काही भाग नाही ते प्रामुख्याने ज्या पक्षामध्ये मी काम करतो त्याच्याबद्दलच बोलेन ना मी इतर पक्षाबद्दल का बोल ब्रिटनच्या पंतप्रधानाचे पोस्टर मुंबईत लागले होते त्याच्यावर संजय राऊत म्हणाले की ब्रिटनचे पंतप्रधान शिंदे गटात प्रवेश करणार <laughs> रात्रीची संजय राऊत ची उतरली नसल्यामुळे त्यांनी केलेले ते विधान आहे संजय राऊतच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका संजय राऊत हा काही दिवसात तुम्हाला दिसेल त्याने उबटाचे दुकान बंद केले म्हणून म्हणून त्याची जी काही पद्धत आहे काम करण्याची ते पक्ष संपूर्ण कडे वाटचाल करणारी आहे म्हणून त्याच्या प्रत्येक टीका प्रत्येक स्टेटमेंट हे पक्षाला डुबवण्यासारखं रवींद्र धनगेकरांचा असा आरोप आहे की चंद्रकांत पाटलांनी निवडणुकीमध्ये गुंड वापरले तो समीर पाटील नावाचा जो व्यक्ती आहे तो गुंडांच्या समर्कात आणि त्याची संपर्कात त्याची मदत घेतली भाजपचे लोक खाजगीमध्ये हे धनगेकरांना कबूल करतात असं धनगेकरांचा आरोप नाही ते त्यांचं वैयक्तिक काय मत आहे किंवा ते राजकारणाबद्दलची मला काय कल्पना आज जे मेळावा होतोय जे होर्डिंग लागले सगळे

म्हणून काम ते कामात असतील म्हणून आले नसतील त्याच्यावर आम्ही काही आक्षेप घेण्यासारखं काय म्हणजे त्यांना बोलवलं होतं का निमंत्रण दिलं होतं सर्वांना निमंत्रण दिलं जातं इथं पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारांना निमंत्रण देत असतो आणि काही वैयक्तिक कामासाठी काही एखादं जर अॅबसेंट असला तर त्याचा एवढा गैर गैरसमज करून घेण्यासारखं काही नाही अब्दुल सत्तार मुद्दा म्हणून अब्दुल सत्तार मुद्दा म्हणून पक्षाच्या मुख्य कार्यक्रमांपासून लांब जात आहेत काही असं नाराज वगैरे पक्षावर असेल नाही त्याची काही कल्पना नाही सरकार मंत्र्यांनी पुन्हा वादग्रस्त देत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी वगैरे केलंय आणि त्यानंतर की कर्जमाफीचा लोकांना नाद लागला निवडून झालं झालं बोललं आम्हाला निवडून यायचं असेल तर आम्ही आश्वासना देतो असंही ते पुढे म्हणाले नाही याची सरकार दखल घेईल मुख्यमंत्री साहेब स्वतः दखल घेतील आणि त्या कशा अर्थाने त्यांनी बोललंय याचं सुद्धा ते सर्व माहिती निश्चितच घेतील मराठा आरक्षणासाठी तो केयर काढलं रद्द करण्यासाठी नागपूरमध्ये ओबीसी मोठ्या संख्येने असतात जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका आहे आणि सरकार त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत त्या संदर्भामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्या ज्यांनी मग बंजारा समाज असेल ओबीसी समाज असेल माळी समाज असेल मराठा समाज असेल या सर्वांच्या वेगवेगळ्या पातळीवर मुख्यमंत्री स्वतः बैठका घेत आहेत सर्वांना एकच त्यांनी सांगितलेलं आहे की कुणाला एक कुणाच्यालाही आरक्षणाला धक्का न लावू देता आपण सर्व करतो आहे म्हणून ह्या सगळ्या चर्चेमधून ह्याचा तोडगा निघेल पण काही लोक तसा राजकारण करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्यांना विनंती की जातीमध्ये ते निर्माण करू नका सर्वांनी एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने राहावं ही सरकारची भूमिका आहे धरणांच्या परिसरामध्ये आता दारू विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे दारूच्या परिसरातले हॉटेल्स असतील किंवा जे पर्यटन स्थळ विकसित करायचं त्या ठिकाणी सुद्धा दारू आता विक्री गेली सरकारचं जे धोरण असेल तर त्यांना त्याचं त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखं नाही त्या ठिकाणी देऊ नये वगैरे ठीक आहे ना काही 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 बदल करावे लागतात आणि पर्यटनाला जर चालना द्यायची असेल काही असं काही केलं असेल तर त्याच्यामध्ये एवढं काहीतरी आगडो करण्याचं काही विशेष कारण नाही मध्ये पण नांदेडमध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली आहे त्या संदर्भामध्ये सरकार गंभीर पण आहे पहिल्यांदा मदतीचा जो ओघ आहे पहिला पहिला टप्पा जो जवळपास पाचशे कोटी रुपये फक्त नांदेडसाठी दिले होते आणि म्हणून नांदेडला वगळण्याचा प्रश्न येत नाही नांदेड मध्ये सर्वात जास्त बसलेला आहे चल याचा प्रश्न आहे रोहित पवार यांना चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत पवार यांची चौकशी असं सांगितलं चौकशी करणार आहे आता जे होईल ते समोर पाहता येईल काही काही लोकांना बेछूट आरोप करण्याची सवय लागलेली उठायचं कुणाला काही आरोप करायचे आणि आपलं टी आर पी वाढून घ्यायचा ही काही लोकांना आता सवय लागली ड्रग्जची सवय सारखी हे सवय काही लोकांना जडलेली आहे आणि म्हणून यांचा कधी ना कधी पडदा हे लोकांसमोर उघडा होणारच आहे उठलं रोज एकावर आरोप करायचे आणि मी काहीतरी संशोधन करतोय किंवा मी काहीतरी मोठा नेता आहे असा अवण्याचा अतिवृष्टीमुळे शेती बाधित क्रीडा संकुलाचा अभ्यास करण्यासाठी क्रीडा युवक कल्याण खात्याचे मंत्री अधिकारी पॅरी कोकाटे साहेब दुबई तसेच कतारच्या दौऱ्यावर झाले महत्वाचे म्हणजे दौऱ्याला जाणार असं नाही पण तिथं जो खर्च येणार आहे तो पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलाच्या सुविधी सुविधांसाठी जो निधी होता तो निधी वापरून त्यांची परदेश मी त्याच्या संदर्भात मला काही कल्पना नाही सरकार ते आल्यानंतर कदाचित त्याच्याबाबत स्पष्टीकरण ते स्वतः देऊ शकतील यस थँक्यू बस चालेल